नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी राज्यातील तसेच देशातील शेतकरी बांधवांसाठी PM किसान महासन्मान निधी योजनेअंतर्गत एक अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, एक गुड न्यूज आहे आणि त्याच्याच पाठोपाठ त्याच्याच धर्तीवरती म्हणजेच की PM किसानच्या धर्तीवरती राबवण्यात येत असलेली राज्य शासनाच्या माध्यमातून जी योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, जी की एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जे की PM किसानच्या धर्तीवरती सुरू करण्यात आलेली ती योजना आहे. या दोन्ही योजनांसंदर्भात आता केंद्र शासनाच्या माध्यमात अत्यंत एक महत्त्वाचं अपडेट इथे जारी करण्यात आलेलं आहे आणि याच्या माध्यमातून जे की राज्यातील तसेच देशातील पूर्णतः लाभार्थी शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी गुड न्यूज आहे शेतकरी बांधवांनो. कारण की आता 19वा हप्ता जे की पंतप्रधान मोदी यांच्या माध्यमातून जे की वितरण होऊन आता बराच काही कालावधी देखील झाला आहे आणि त्याचबरोबर जे की नमो शेतकरीचा देखील हप्ता जे की मागील जे की 6व्या हप्त्याचं वितरण होऊन आता एकाच पाठोपाठ ते हप्ते वितरण करण्यात आले होते. तर भरपूर काही कालावधी आता 2 महिन्याचा कालावधी किंवा 3 महिन्याचा कालावधी तिथे उलटून गेला आहे. आता शेतकरी राज्यातील तसेच देशातील शेतकरी प्रतीक्षेत आहे ते म्हणजे नमोच्या आणि PMच्या पुढील हप्त्यांसंदर्भात, जसं की PM सन्मान योजनेचा जे की 20वा हप्ता आणि त्याचबरोबर जे की नमो शेतकरी सन्मान योजनेचा जे की 7वा हप्ता. तर शेतकरी म्हणून या दोन्ही हप्त्यांची तारीख आता एकाच पाठोपाठ इथे जाहीर करण्यात आलेली आहे. ती तारीख कोणती आहे, कोणत्या दिवशी तुम्हाला तो हप्ता प्राप्त होणार आहे या संबंधित थोडक्यात सर्व काही माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे की एका कार्यक्रमाच्या माध्यमातून मागील काही काळामध्ये एक घोषणा केली होती की आम्ही नमो शेतकरीचे आणि PM किसानचे आता 12,000 ऐवजी आम्ही 15,000 रुपये अतिरिक्त वाढ करून ते पैसे तिथे देणार आहोत. तर पुढील हप्ता नमो शेतकरीचा 2,000 येणार का 3,000 हे देखील माहिती आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून येथे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आता PM सन्मान योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या माध्यमातून बऱ्याच काही माहिती अपडेट करण्यात आली आहे, ते थोडक्यात तुम्हाला मी इथे सांगणार आहे शेतकरी बांधवांनो. सर्वतः तर याच्यामध्ये कोणते कोणते बदल करण्यात आलेले आहे तुम्हाला सांगू शकतो की वारंवार राज्यातील तसेच देशातील बरेच काही शेतकरी असे होते की त्यांच्या लँड सीडिंगचं किंवा आधार सीडिंग, eKYC सर्व काही स्टेटस ॲक्टिव्ह असताना देखील, सर्व काही डॉक्युमेंट क्लिअर असताना देखील त्यांना हप्त्यांचा लाभ तिथे भेटत नव्हता. तर याचे बरेच काही प्रॉब्लेम्स होते शेतकरी म्हणून जे की शासनापर्यंत, केंद्र शासनापर्यंत पोहोचत नव्हते. तर याच्यावरतीच खूप मोठं काम केंद्र शासनाने इथे केलेले आहे आणि या प्रॉब्लेमचं सोल्युशन त्यांनी ढूंढलेलं आहे आणि आता ते की प्रत्येक जे की पूर्णतः शेतकऱ्यांचा लाभ भेटणार आहे. तर याच्याच अनुसरून याच्याच माध्यमातून जवळपास PM किसान योजनेसाठी जे की 50,000 अधिक शेतकरी आता नवीन अर्जाच्या माध्यमातून याच्यासाठी पात्र बसलेले आहे. जवळपास पहिले शेतकरी तुम्हाला सांगू शकतो की 92,89,000 एवढ्या शेतकरी बांधवांना जे की 19 हप्त्याचं वितरण जे झालं होते त्याचे पैसे तिथे त्यांच्या अकाउंटमध्ये DBT पोर्टलच्या माध्यमातून ट्रान्सफर करण्यात आलं होतं शेतकरी बांधवांनो. आणि आता जे की याच्या माध्यमातून जे की 92,89,000 शेतकऱ्यांमध्ये जवळपास 50,000 शेतकऱ्यांचं इथे जे की आता शेतकरी बांधवांनो प्लस करण्यात आलं आहे किंवा त्यांचे नवीन अर्ज तिथे अप्रुव्हल झाले किंवा त्यांचे सर्व काही प्रॉब्लेम जे होते त्यांना हप्ते भेटत नव्हते ते सोल्युशन त्यांचं झालेलं आहे. तर आता नवीन आकडेवारीच्या माध्यमातून जी केंद्र शासनाच्या माध्यमातून समोर आले 93,35,000 एवढी जे की नवीन आकडेवारी आता समोर आलेली शेतकरी जे की PM किसान योजनेच्या पुढील येणाऱ्या हप्त्यासाठी. तर आणि त्याचबरोबर त्यांच्यासाठी एक गुड न्यूज आणि एक खुशखबर ही देखील असू शकते की अद्यापर्यंत आतापर्यंत ज्या शेतकरी बांधवांना जे मागील हप्ते भेटले नव्हते, जसं की 17वा हप्ता, 18वा हप्ता, 19वा हप्ता, तर तिन्ही हप्त्यांबरोबर म्हणजेच की 20व्या हप्त्याबरोबर मागील सर्व काही राहिलेल्या 17व्या हप्त्यापासून देखील ते पैसे आता त्यांना तिथे भेटणार आहे. विचार केला तर आतापर्यंत पूर्णतः 19 हप्ते जे की PM किसान योजनेच्या माध्यमातून जे की वितरण करण्यात आले आणि जवळपास शेतकरी त्याच्यासाठी तुम्हाला 35,000 अधिक कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत जे की PM किसानच्या मागील सर्व काही हप्त्यांसाठी वितरण करण्यात आलं आहे. आता शेतकरी आपण आपल्या टॉपिककडे रिटर्न येऊया, म्हणजेच की आता PM किसानचा पुढील हप्ता तुम्हाला कधी भेटणार आणि त्याचबरोबर नमो शेतकरीचा पुढील हप्ता तुम्हाला कधी भेटणार. परंतु तत्पूर्वी जे रेग्युलर आपण सर्व काही महत्त्वाचे अपडेट शेतकरी बांधवांना सांगत असतो की जर कधी हप्ते तुम्हाला भेटत नसेल तर काय करायचं आहे. आता तसं तर शासनाच्या आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सर्व काही सोल्युशन इथे करण्यात आलेलं आहे शेतकरी, तरी देखील तुम्हाला सांगू शकतो की आता नमो शेतकरी सन्मान योजनेसाठी देखील नवीन अर्ज इथे अप्रुव्हल करण्यात आलेले आहे आणि ज्यांना आतापर्यंत जे हप्ते भेटत नव्हते त्यांना देखील आता जे की 7व्या हप्त्यापासून ते सर्व काही हप्ते सुरळीत भेटणार आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांना किंवा ज्यांनी ज्या काही न्यूज चॅनल्सनी अफवा पसरण्यात आली होती की नमो शेतकरी योजना ही बंद करण्यात येणार आहे लाडक्या बहीण योजनेमुळे, तर असं काहीच नाही शेतकरी, कारण की RT म्हणजे की शासनाच्या माध्यमातून राज्य शासनाच्या जे की पर्सनल वेबसाईटच्या माध्यमातून सर्व काही या डाटा शेअर करण्यात आलेला आहे की असे कोणतेही काही होणार नाही. तर शेतकऱ्यांना पुढील हप्ते जे की नमो शेतकरीचे देखील सुरळीत होणार आहे. तर शेतकरी म्हणून आता पुढील हप्त्याची जी तारीख जाणून घ्यायची म्हणलं तर पूर्वी मागील हप्त्यांकडे देखील आपल्याला बघावं लागेल, कारण की मागील हप्ता कधी वितरण झाला होता, कोणत्या हप्त्या कोणत्या तारखेला वितरण झाला होता नमोचा तसंच PMचा. तर तुम्हाला सांगू शकतो की PM किसान योजनेअंतर्गत 19व्या हप्त्याचं वितरण जे की बिहार येथील एका कार्यक्रमाच्या माध्यमातून बिहार भागलपूर येथे जे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे की 24 फेब्रुवारी 2025 रोजी इथे वितरण करण्यात आला होता आणि त्याच्यासाठी 1642.18 कोटी रुपयाची जी रक्कम होती ती त्या हप्त्यासाठी तिथे वितरण करण्यात आली होती. त्याच्याच बाद जे की काही दिवसांनी 1 ते 2 दिवस सर्वथा लगातार तो हप्त्याचं वितरण चालू होतं, ते म्हणजेच की नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याचं, तर ते देखील फेब्रुवारी महिन्यातच झालं होतं. तर विचार केला असता तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि आता मे संपत आलेलं आहे. तर शेतकरी म्हणून नक्कीच जे की आता तुम्हाला सांगू शकतो की PM किसानच्या 20व्या हप्त्याची आणि त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेअंतर्गत येणाऱ्या 7व्या हप्त्याची जी वाटचाल आहे किंवा ज्या दिवशी तो वितरण होणार आहे त्याची याची तारीख जे की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये सांगण्यात येऊ लागले राज्य शासनाच्या मेन संकेतस्थळाच्या माध्यमातून. आणि ज्या दिवशी PM किसान योजनेअंतर्गत जे की 20व्या हप्त्याचं वितरण तिथे राज्यातील तसेच देशातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये होईल, त्याच पाठोपाठ जे की शेतकऱ्यांनो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत येणाऱ्या 7व्या हप्त्याचं देखील वितरण तिथे होणार आहे असं राज्य शासनाच्या मेन संकेतस्थळाच्या माध्यमातून ही माहिती कळवण्यात येऊ लागलेली शेतकरी होणार. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय प्रश्न, कोणाला हप्त्याचं वितरण होतं की नाही ते देखील तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. नक्कीच सर्वांचे उत्तर तिथे देण्यात येईल. शेतकऱ्यांना सर्व काही तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तिथे करण्यात येईल. तर नक्कीच व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर लाईक देखील करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब देखील करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.